तुकाराम महाराज म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागवती. संत लोक हे आपल्याला त्यांचा जन्म जो किंवा अवतार इथे जो जागवलेला असतो तो आपल्यासाठी, आपल्याला जागवण्यासाठी संतांचा अवतार झालेला असतो. आणि ज्या ठिकाणी संत राहतील त्या ठिकाणी ते सामान्य समाजाला, पामर लोकांना, अज्ञानी लोकांना जागवण्याचं काम करत असतात. जागवणं म्हणजे काय? आम्ही जागेच आहोत की आम्ही झोपलेलो थोडेच आहोत का, असं तुम्ही म्हणाल. पण जागणं आणि झोपणं याचा परमार्थामध्ये वेगळा अर्थ आहे. सगळे लोक व्यावहारिक दृष्टीने जागेच असतात, पण परमार्थाच्या दृष्टीने झोपलेले असतात. तेव्हा परमार्थ ही काय जणू, या निशा सर्व भूतानां तस्यां जागृती संयमी यस्यां जागृती भूतानि सा निशा पश्यतो. ज्याच्यामध्ये लोक जागे असतात व्यावहारिक सगळ्या व्यवहारामध्ये, त्या ठिकाणी संत लोक गाढ झोपलेले असतात, त्यांना काही घेणं देणं नसतं. आणि ज्याच्यामध्ये संत लोक जागे असतात म्हणजे परमार्थामध्ये आणि ब्रह्मा ईश्वराविषयी, देवाविषयी, भगवंताविषयी ही मंडळी सदैव जागृत असतात. त्या त्या ठिकाणी अज्ञानी माणसं काय करतात, झोपलेली असतात. म्हणजे आम्हाला काही त्याच्याशी घेणं देणं नाही म्हणून. परमात्मा आपलं आधी कारण आहे. परमात्मा या सृष्टीचा काय स्रष्टा आहे, स्थिती करणार आहे आणि लयही करणार आहे. परमात्मा या सृष्टीचं अभिन्न निमित्त आणि उपादान कारण आहे. मूळ कारण जर म्हटलं तर परमात्मा आहे. या जगातलं पान देखील परमात्म्याविना हालत नसतं. जगामध्ये ज्या अनंत क्रियाकलाप होत असतात ते सगळे केवळ आणि केवळ भगवंताच्या इच्छेमुळेच होतात. आपणाला वाटत असतं की आपल्या इच्छेने येऊ करू आणि तेव करू, पण ते काय होत नसतं. जे होतं ते भगवंताच्या इच्छेनेच होत असतं. आपल्यामध्ये अहंकार असतो आणि या अहंकारामुळे आपण अनंत अडचणीला सामोरे जात असतो. देवाची इच्छा असते आणि भगवंताची इच्छा असते, दोन इच्छा असतात. या दोन इच्छांचा विरोध झाल्यानंतर भगवंताची इच्छाच महत्वाची असते आणि भगवंताच्या इच्छेप्रमाणेच होत असतं. जर जीवाची इच्छा ही भगवंताच्या इच्छेच्या अनुकूल होत असेल तर ती गोष्ट आपल्याला अनुकूल होत असते. पण आपण एखादी इच्छा करावी आणि परमेश्वराची इच्छा जर विपरीत असेल तर ती गोष्ट होत नाही आणि तुम्हाला दुःख होतं. पण हीच गोष्ट आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये समजण्यासारखी असते.
की भगवंताची इच्छा बलवती आहे आणि आपल्या इच्छेला काही अर्थ नसतो. हे जर आपण समजून घेतलं तर आपल्या जीवनामधलं दुःख कमी होऊन जाईल. आपणाला जो होणारे क्लेश, आपणाला जो होणारे त्रास आहे ते कमी होऊन जातात. आपण जीव जीव म्हणून अल्पज्ञ आहोत, आपला अल्प अधिकार आहे, आपणाला अज्ञानानंच आपण भरलेला आहोत. आणि आपण मुंगीचं डोकं केवढं एवढंच आणि त्याच्यावर त्या एवढा भार ठेवला तर मुंगी मरूनच जाणार. तशा तऱ्हेने आपला जीव तो केवढा आणि आपण चिंता व्हायच्या त्या केवढा, हे जर ठरवलं तर आपणाला दुःखाशिवाय आपल्याला काहीही गोष्ट मिळत नाही. पण परमेश्वराला म्हणूनच संत तुम्हाला आम्हाला जागृत करत असतात आणि हे जागरण हे आपल्या हितासाठी असतं. आपल्या व्यवहारामध्ये जे दुःख, क्लेश, त्रास, अनंत यातना, आधी व्याधी हे होऊन आपला जो जीव नकोसा होतो त्या ह्याच्यामध्ये परमेश्वराला लागलेली माणसं, परमेश्वराला शरण गेलेली माणसं, परमेश्वराला आपल्या जीवनाची आश्रय आणि गती मानणारी माणसं ही सुखी असतात. त्यांच्या घरामध्ये सुख नांदत असतं. आणि जी नास्तिक मंडळी, जी मंडळी परमेश्वराला मानत नसतात त्यांच्या हर क्षणाला त्यांना ठोकरा खाव्या लागतात आणि हर क्षणाला त्यांना काय करावं लागतं, दुःखच अनुभवावं लागतं. बावीस वर्ष मी तुमच्या ह्याच्यामध्ये, तुमच्या प्रदेशामध्ये आहे आणि तुम्ही मला पाहिलेले आहेत की याच देशामध्ये तुम्ही मला पाहिलेले आहेत. माझ्या गरजा कमी आहेत आणि माझ्या आवश्यकताही कमी आहे. आम्हाला भूतकाळाचं काही घेणं देणं नाही आणि भविष्य काळाचंही काही आम्हाला चिंता नाही आहे. वर्तमान वर्तमानात आम्ही जगतोय, आमच्यासाठी काही करण्यासारखं नाही आहे. संतांना स्वतःसाठी काही करायचं नसतं. संत हे केवळ आणि केवळ परोपकारासाठी, जनतेसाठी जगत असतात आणि त्यांचं आयुष्य हे जनतेसाठीच असतं. सामान्य लोकांना मार्ग दाखवण्यासाठीच असतं आणि सामान्य लोकांना खरी गोष्ट काय आहे, परमेश्वराचं स्वरूप काय हे समजावण्यासाठी असतात आणि या संसाराचं देखील स्वरूप काय हे समजावण्यासाठी असतात आणि तू कोण आहे हे समजावण्यासाठी संतांचं या ठिकाणी आगमन असतं, अवतार असतो, चरित्र असतो. आणि प्रत्येक ठिकाणी कोणी संत फार मोठा शिकलेला असेल, कोणी संत जरा सुद्धा शिकलेला न शिकलेला नसेल, अंगठा बहादूर असेल, तरी त्यांचं सगळं चरित्र हे परोपकारासाठीच असतं. सामान्य लोकांना देवभावना सामान्य लोकांचा अहंकार जाऊन, सामान्य लोकांचा जो स्वतःचा मोठेपणा आहे तो जाऊन देव देवाला भगवंताच्या मार्गाला लावणं एवढंच साधू संतांचं काम असतं. संत कुठेही बसून देत, नदीच्या किनारी बसून देत, डोंगरावर बसून देत, वाळवंटात बसून देत, जंगलात बसून देत, गावात बसून देत, सगळ्या ठिकाणी बसून देत. संत हे परोपकारीच असतात. दुसऱ्यांचा उपकार करणं, दुसऱ्यांना समजावून सांगणं, दुसऱ्यांना जागृत करणं, आणि ते सुद्धा कसं खाऊ पिऊ घालून, कसं खाऊ पिऊ घालून. कीर्तनकारालाही पैसे द्यायचे, मांडववाल्यालाही पैसे द्यायचे, साऊंडवाल्यालाही पैसे द्यायचे आणि लोकांनाही खाऊ पिऊ घालायचं. आणि ऐक बाबा, काय झालं तरी ऐक आणि तुझ्या जीवनामध्ये तू सुखी हो, अशा भावनेचे संत असतात. या संतांचे अनंत उपकार असतात, भवसागरामधून दूर करणारे असतात. अदृश्य जो परमात्मा आहे त्याला काय दाखवणारे असतात, आपले डोळे उघडणारे असतात, संसारामधून आपल्याला बाहेर काढणारे संत असतात. संतांचे अनंत उपकार आहेत. हे संतांचे अनंत उपकार संतच लोक संताला जाणू शकतात. ब्रह्मादिक लोकांना देखील संतांचे उपकार माहीत नसतात. संतांचे उपकार काय आहेत हे फक्त केवळ संतच जाणू शकतात.